नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. मित्रांनो, आपण पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते पाहतोय. काल आपण काही जिल्हे कव्हर केलेले आहेत आणि आज आपण राहिलेले जिल्हे पाहणार आहोत. तर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत चला तर मग पाहूयात. तर जालना जिल्हा, तर यावरती आपण प्रश्न पाहूयात. जालना जिल्हा पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते तर पहा. पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आले? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू करण्यात आले आहे भारतीय संविधान आणि त्याचा स्वीकार आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला केला होता. चला पुढचा प्रश्न आहे, मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? तर सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयामध्ये आपल्याला दाद मागता येते. राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास ते पद कोण तात्पुरते सांभाळते? तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश ते पद सांभाळतात. नेक्स्ट क्वेश्चन, नवीन तीन फौजदारी कायद्यांना राष्ट्रपतींनी केव्हा मान्यता दिली? तर मान्यता दिलेली आहे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये आणि ते लागू झालेले आहेत एक जुलै दोन हजार चोवीसपासून. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा टॉपिक हा, कारण यावरती प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रश्न विचारला जातोय, तर लक्षात ठेवा. निवडणूक प्रचार केव्हा थांबवला जातो? तर मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर निवडणुकीचा प्रचार हा थांबवला जातो. एन आर सी म्हणजे काय? तर नॅशनल रजिस्टर ऑफ सिटिझनशिप म्हणजेच एन आर सी, याचा लॉंग फॉर्म विचारला होता परीक्षेमध्ये. महाराष्ट्राचे राज्य फूल मोठा बोंडारा हे कोणत्या रंगाचे फूल आहे? तर जांभळ्या रंगाचे फूल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते? तर मोठा बोंडारा आहे. हे सुद्धा लक्षात ठेवा, यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, नगर परिषदेचे प्रशासन कोण चालवितात? तर मुख्याधिकारी चालवतात नगर परिषदेचे प्रशासन. भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली होती? तर मद्रास चेन्नईमध्ये स्थापन झालेली आहे आपल्या भारतातील पहिली महानगरपालिका. महाराष्ट्र राज्य पोलिसांचे ब्रीदवाक्य काय आहे? तर याचे आन्सर सगळ्यांनाच माहिती असेल मित्रांनो, जे पोलीस भरतीला आहेत. तर सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आहे महाराष्ट्र राज्य पोलिसांचे ब्रीदवाक्य. राष्ट्रीय स्तरावरील एन एस जीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष पोलीस दल कोणते आहे? तर फोर्स वन आहे. गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर गोदावरी नदीवरती आहे. महाराष्ट्रात सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता? तर गडचिरोली हा जिल्हा आहे महाराष्ट्रातला सर्वात पूर्वेकडील जिल्हा. अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी आहे? तर वाघूर या नदीकाठी आहे अजिंठा लेणी.
कोणती नदी जालना शहरातून वाहते? तर जालना शहरातून कुंडलिका नदी ही वाहते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर चैत्यभूमी आहे. मित्रांनो, परीक्षेला जाण्या अगोदर समाधीस्थळांचे नावंसुद्धा लक्षात ठेवा, त्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जात आहेत. अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर संत ज्ञानेश्वरांनी लिहिला. फ्रेंच भाषा भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे? तर पुदुचेरीची ही भाषा आहे. भारत बांगलादेशमध्ये कोणत्या नदीच्या पाणी वाटपाबाबत मतभेद आहेत? तर गंगा नदीच्या पाणी वाटपाबाबत मतभेद आहेत भारत आणि बांगलादेशमध्ये. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय कोणत्या शहरात आहे? तर हेग या शहरामध्ये आहे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय. भारत देशाचे कृषी व शेतकरी कल्याण मंत्री कोण आहेत? तर शिवराज सिंग चौहान हे आहेत आपल्या भारत देशाचे कृषी व शेतकरी कल्याण मंत्री. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता देश टी ट्वेंटी विश्वचषक आजपर्यंत जिंकलेला नाही? तर दक्षिण आफ्रिका हा देश आहे जो की आजपर्यंत टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला नाही आहे. जी सेवन समूहाचे सन दोन हजार चोवीसचे संमेलन कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? तर जी सेवनचे हे संमेलन दोन हजार चोवीसचे इटली या देशामध्ये आयोजन करण्यात आले होते याचे. फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस ही टेनिस स्पर्धा कोणत्या खेळाडूंनी जिंकली? तर कार्लोस अल्कराज यांनी जिंकलेली आहे फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस ही स्पर्धा. महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? तर शेकरू आहे. भारत चीन युद्ध कधी झाले? तर एकोणीसशे बासष्टला झाले भारत चीन युद्ध. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? तर एकोणीसशे पस्तीसला झालेली आहे. जी पी एस म्हणजेच काय? तर ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम म्हणजेच जी पी एस. तर मित्रांनो, आता आपण अहमदनगर जिल्हा पोलीस भरती प्रश्न पाहूयात, कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. पहा, पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर एक मे एकोणीसशे साठला झालेली आहे महाराष्ट्र राज्याची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, रोशा जातीचे गवत राज्यात कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळते? तर कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर आपल्या महाराष्ट्र राज्यात. आणि कोणत्या जिल्ह्यात? तर धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. एक लहरे औष्णिक वीज केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. सिद्धटेक हे अष्टविनायक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. पहा मित्रांनो, जिल्ह्यावर सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत. ज्या जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याची संपूर्ण माहिती तुम्हाला असायला पाहिजे. चंदनपुरी घाट कोठून कोठे जाताना लागतो? तर पुणे ते नाशिक मार्गावरती आहे चंदनपुरी घाट. ड जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? तर मुडदूस हा रोग होतो.
ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे ब्राह्मो समाजाची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभेच्या सभापतींना राजीनामा द्यायचा झाल्यास त्यांनी तो कोणाकडे सादर करणे गरजेचे आहे? तर लोकसभा उपसभापती यांच्याकडे ते सादर करतात. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? तर तीन जानेवारी अठराशे एकतीसला झालेला आहे सावित्रीबाई फुले यांचा जन्म. T twenty cricket world cup दोन हजार चोवीससाठी कोणता देश यजमान होता? तर अमेरिका हा देश होता. अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत अभिनव बिंद्रा. सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब किती असतो? तर एकशे वीस बाय ऐंशी असतो. पोलिओची लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली? तर साल्क या शास्त्रज्ञाने शोधून काढलेली आहे पोलिओची लस. पुढचा प्रश्न पहा, चौंडी हे अहिल्यादेवीचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? तर जामखेड या तालुक्यामध्ये आहे. संत चोखामेळा यांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर मंगळवेढा या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तामिळनाडूचा हा प्रमुख सण आहे पोंगल. पंडित हरिप्रसाद चौरसिया कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? तर ते बासरी हे वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत पंडित हरिप्रसाद चौरसिया. बालकवी हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे हे टोपण नाव आहे बालकवी. अहमदनगर जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ येतात? तर बारा विधानसभा मतदारसंघ आहेत अहमदनगर जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न पहा, भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर प्रवरा नदीवरती आहे. संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर पुरंदर या किल्ल्यावर झालेला आहे संभाजी महाराजांचा जन्म. आणि शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? तर शिवनेरीवर. हे सुद्धा लक्षात ठेवा, हा सुद्धा प्रश्न परीक्षेत विचारलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, ॲनी बेझंट आणि कोण होमरूल चळवळ सुरू केलेली आहे? ॲनी बेझंट सोबत कोण होते ज्यांनी होमरूल चळवळ सुरू केली? तर लोकमान्य टिळक हे होते. दीक्षाभूमी हे स्थान कोणत्या शहरात स्थित आहे? तर नागपूर शहरामध्ये आहे. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे आर्य समाजाची स्थापना. आणि कधी केली होती त्यांनी? तर अठराशे पंच्याहत्तरला, हे सुद्धा लक्षात ठेवा.
ग्लुकोमा हा रोग कोणत्या अवयवांना होतो? तर डोळ्यांना होतो. तंबाखूमध्ये हानिकारक पदार्थ कोणता असतो? तर निकोटीन हा असतो. आता आपण मित्रांनो वर्धा जिल्ह्याचे प्रश्न पाहूयात. वर्धा पोलीस भरती प्रश्न. तर पहा, एक जुलै दोन हजार चोवीस पासून फौजदारी प्रक्रिया संहिता या कायद्याची जागा कोणत्या कायद्याने घेतली आहे? तर पहा, मी आधीच तुम्हाला सांगितलंय की प्रत्येक जिल्ह्यामध्ये यावरती प्रश्न आहे. तर इथे कशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की एक जुलै दोन हजार चोवीस पासून फौजदारी प्रक्रिया संहिता या कायद्याची जागा कोणत्या कायद्याने घेतली? तर भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय पुरावा संहिता यांनी घेतलेली आहे. आणि हा कधीपासून लागू झालेला आहे? तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून, हे सुद्धा लक्षात ठेवा. सैनिकी प्रशिक्षण देणारी कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग ही संस्था महाराष्ट्र राज्यात कुठे आहे? तर दापोडी, पुणे या ठिकाणी आहे. भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू कोणत्या ठिकाणी जोडणार आहे? तर शिवडी ते न्हावाशेवा या ठिकाणी जोडणार आहे. कोणत्या संघाने एकापेक्षा जास्त टी ट्वेंटी विश्वचषक जिंकले आहे? तर कोणत्या संघाने जिंकले? तर इंग्लंडने जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सैनिक आहेत. हा सुद्धा प्रश्न मित्रांनो अतिशय महत्त्वाचा, स्टार मार्क करून घ्या. टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस मधील प्लेअर ऑफ the tournament पुरस्कार कोणाला मिळाला? तर जसप्रीत बुमराह यांना मिळालेला आहे. महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला आहेत. छत्रपती शाहू महाराजांचे निधन झाल्यावर आपल्या कलेचा चाहता रसिक या जगात राहिला नाही म्हणून कोणत्या चित्रकाराने आपली चित्रे पंचगंगेच्या पात्रात सोडून दिली? तर आबालाल रहिमान यांनी सोडून दिलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर विजयघाट आहे, त्याला विजयघाट म्हटलं जातं. तर पहा मित्रांनो, समाधीस्थळांवरती सुद्धा प्रश्न बऱ्याचदा विचारलेले आहेत. इंग्रज भारताचे आर्थिक शोषण करत असल्याबाबतचा आर्थिक निसारणाचा सिद्धांत कोणी मांडला? तर दादाभाई नौरोजी यांनी मांडला. कोणाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात समावेश नव्हता? तर कान्होजी जेधे यांचा समावेश नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये. दरवर्षी उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता? तर एकवीस जून हा दिवस आहे उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस. जगातील एकमेव floating national park Keibul Lamjao हा भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर मणिपूर राज्यामध्ये आहे.
पोलाद तयार करण्यासाठी कोणत्या खनिजाचा उपयोग केला जातो? तर मॅग्नीजचा उपयोग करतात. सर्वात जास्त तालुके कोणत्या विभागात आहेत? तर छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये सर्वात जास्त तालुके आहेत. वर्धा जिल्ह्यास किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर चार जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत वर्धा जिल्ह्यास. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झालेली आहे भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना. भारतीय राज्यघटनेत कलम तीनशे पंधरा कशाशी संबंधित आहे? तर कलम तीनशे पंधरा हे राज्य लोकसेवा आयोगाची स्थापना याच्याशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीपासून संपूर्ण देशात इलेक्ट्रॉनिक मशीनचा मतदानासाठी वापर सुरू झाला? तर कधीपासून? तर दोन हजार चारपासून. धातूला ठोकल्यामुळे त्याचा पत्रा होतो या गुणधर्माला काय म्हणतात? तर त्याला वर्धनीयता असं म्हटलं जातं. भोपाळ वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला? तर मिथाईल आयसोसायनाइट हा वायू बाहेर पडला भोपाळ वायू दुर्घटनेमध्ये. आता आपण मित्रांनो नवी मुंबई पोलीस भरती प्रश्न पाहूयात. तर पहा, महाराष्ट्र पोलीस दलात सर्वात वरिष्ठ दर्जाचे पद कोणते आहे? तर पोलीस सहआयुक्त हे पद आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्याच्या भागात समावेश होतो? तर ठाणे व रायगड या भागांचा समावेश आहे. नुकत्याच पार पडलेल्या T twenty world cup cricket मालिकेचा मॅन ऑफ the tournament कुणाला घोषित करण्यात आले? तर मॅन ऑफ the tournament आहेत जसप्रीत बुमराह. नेक्स्ट क्वेश्चन, दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी हाथरस शहरामध्ये आयोजित एका धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरी होऊन शंभरपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. तर हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे उत्तर प्रदेश राज्यामध्ये. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मुंबई शहरातील ताण कमी करणे या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली? तर सिडकोची स्थापना केली होती एकोणीसशे सत्तरमध्ये. तर पहा मित्रांनो, कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटतोय. एकाच व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव झाला पाहिजे, कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते हाच आपला हेतू आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला याची पी डी एफसुद्धा मिळणार आहे मित्रांनो फक्त पंधरा रुपयामध्ये. तर मित्रांनो पी डी एफ हवी असेल तर स्कॅनरवरती पंधरा रुपये तुम्हाला पेमेंट करायची आहे. त्यानंतर या नंबरला तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला लगेच याची पी डी एफ पाठवली जाईल. पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न काय होता? तर राज्यसभेचे सभापती कोण आहेत? तर जगदीप धनखड आहेत.
भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? तर अटल सेतू आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यापैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा कलमी दिलेली आहे? तर कशात दिलेली आहे? तर भारतीय न्यायसंहिता यामध्ये दिलेली आहे. रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक ॲसॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? तर A K two zero three याचे उत्पादन आपल्या भारतामध्ये केले जात आहे. पुढचा प्रश्न, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर आपला भारत देश आहे. समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर उत्तराखंड आहे. पुढचा प्रश्न, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबवण्यात आली? तर गगनयान ही मोहीम राबवण्यात आली. सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर आपल्या भारताचा तिसरा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले? तर दांडपट्टा या शस्त्राला आपल्या महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे. सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? तर अमळनेर या ठिकाणी पार पडले सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. नेक्स्ट क्वेश्चन, शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर ओपनहायमर या चित्रपटाला प्रदान करण्यात आलेला आहे सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार म्हणून. भारतीय नागरिकाचा मूलभूत हक्क कोणता नाही? तर मालमत्तेचा हक्क हा नाही आहे मूलभूत हक्क म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर त्रिस्तरीय आहे. आणि मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात पंचायत राजची सुरुवात केव्हा झाली? तर एक मे एकोणीसशे बासष्टला झालेली आहे. यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. पोलीस पाटील यांची नेमणूक कोण करतात? तर उपविभागीय दंडाधिकारी हे करतात. नेक्स्ट क्वेश्चन, पुणे ते मुंबई महामार्ग दरम्यान कोणता घाट आहे? तर बोरघाट आहे. मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणाला देण्यात आले होते? तर फिरोजशाह मेहता यांना देण्यात आले होते मुंबईचा सिंह हे टोपण नाव. नेक्स्ट क्वेश्चन, अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणी केली? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केलेली आहे.
नेक्स्ट आहे मुंबई लोहमार्ग पोलीस भरती प्रश्न. तर पहा कशा प्रकारचे प्रश्न होते. तर पहा, पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कुठे आहे? तर चर्चगेट मुंबईला आहे. हुतात्मा दिन कधी असतो? तर तीस जानेवारी हा दिवस असतो हुतात्मा दिन म्हणून. दोन हजार चोवीसच्या I P L विजेत्या संघाचा कर्णधार कोण होता? तर श्रेयस अय्यर आहे. पुढचा प्रश्न, चंद्रयान दोन मोहिमेतील लँडरचे नाव काय होते? तर लँडरचे नाव आहे विक्रम आणि रोव्हरचे नाव काय आहे? तर प्रज्ञान आहे. सूर्याचे निरीक्षण, सौर वातावरण, सौर चुंबकीय वादळे व त्याच्या पृथ्वीच्या पर्यावरणावरील परिणाम याचा अभ्यास करण्यासाठी कोणती मोहीम आखण्यात आली? तर आदित्य एल वन ही मोहीम आखण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव कोणते आहे? तर सोडियम बायकार्बोनेट आहे. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर राष्ट्रीय युवक दिन म्हणून आपण साजरा करतो स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस. नेक्स्ट क्वेश्चन, रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा रेमंड मॅगसेसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एकोणीसशे अठ्ठावन्नपासून दिला जातो. ते कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? तर ते फिलिपाईन्स या देशाचे अध्यक्ष होते. राजवाड्याचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर कोलकाता या शहराची ओळख आहे. समर ऑलिम्पिक गेम दोन हजार चोवीस कोठे होणार आहे? तर पॅरिसमध्ये होणार आहे. थॉमस चषक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. तुकाराम महाराज पालखी महामार्ग कोणता आहे? तर देहू ते पंढरपूर हा महामार्ग आहे. दक्षिण आशियाई क्षेत्रीय सहकारी संघटना म्हणजे सार्कचे मुख्यालय कुठे आहे? तर काठमांडू नेपाळमध्ये आहे. कथकली हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? तर केरळ राज्याचा हा प्रकार आहे नृत्य प्रकार. नर्मदा नदीवरील बहुचर्चित प्रकल्प कोणता आहे? तर सरदार प्रकल्प आहे. पंचमढी व चिखलदरा ही थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतावर आहे? तर सातपुडा पर्वतावरती आहे. हिराकूड धरण कोणत्या नदीवर आहे? तर महानदीवरती आहे हिराकूड धरण. आगरतळा ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर त्रिपुराची ही राजधानी आहे आगरतळा. महात्मा फुलेंनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? तर त्यांनी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ लिहिला. जिवंतपणे आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण आहेत? तर गोपाळ गणेश आगरकर आहेत.
मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? तर रानडे आहेत. पुढचा प्रश्न पहा, सर्वसाक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी हे कोणत्या सामाजिक संघटनेचे ब्रीदवाक्य होते? तर सत्यशोधक समाजाचे हे ब्रीदवाक्य होते. पंजाब केसरी कोणास म्हटले जाते? तर लाला लजपतराय यांना म्हटलं जातं पंजाब केसरी. अठराशे एकोणतीसमध्ये सतीच्या चालीला बंदी घालणारा कायदा कोणी संमत केला? तर लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी संमत केला. स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक कोणास म्हणतात? तर लॉर्ड रिपन यांना म्हटलं जातं. भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हटले जाते? तर लोकमान्य टिळक यांना म्हटलं जातं. राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन कोणत्या शहरात झाले? तर कोलकाता या शहरामध्ये झाले होते राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन. नेक्स्ट क्वेश्चन, परराष्ट्र धोरण हा विषय राज्यघटनेच्या कोणत्या यादीत समाविष्ट आहे? तर केंद्रीय सूचीमध्ये आहे. राज्यपाल कोणास जबाबदार असतात? तर राष्ट्रपतींना जबाबदार असतात राज्यपाल. मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ कुठे आहे? तर मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे नागपूरला आहे. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वाचा समावेश आहे? तर चौथ्या भागामध्ये आहे मार्गदर्शक तत्वांचा समावेश. भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणास आहेत? तर कायदेमंडळाला असतात घटना दुरुस्तीचे अधिकार. महाराष्ट्रातील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कुठे आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कमी पावसाचा परिणाम कोणत्या विद्युत केंद्रावर होईल? तर कोयना जलविद्युत केंद्रावरती होईल महाराष्ट्रात कमी पावसाचा परिणाम. कोटा शहर हे कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर आहे? तर चंबळ नदीच्या किनाऱ्यावर आहे कोटा शहर. कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? तर रोलेट कायद्याला म्हटलं जातं काळा कायदा. आता आपण अमरावती जिल्हा पोलीस भरती प्रश्न पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न होता, सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर बुध आहे. एक मिलियन म्हणजेच किती असतात? तर दहा लाख असतात एक मिलियन म्हणजे. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? तर अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा फॅरेनहाइट असते किंवा सदोतीस अंश सेल्सिअस असते. उंच ठिकाणी अन्न शिजवण्यास वेळ का लागतो? तर वातावरणाचा दाब त्या ठिकाणी काय असतो? तर कमी असतो, म्हणून उंच ठिकाणी अन्न शिजवण्यास वेळ लागतो. मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर आयरिस हा भाग करतो आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित. कोणता दिवस आम्ल पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो? तर सव्वीस जून हा दिवस पाळला जातो.
सध्याचे भारताचे लोकसभा स्पीकर कोण आहेत? तर ओम बिर्ला आहेत. नुकताच भारत विरुद्ध दक्षिण Africa T twenty world cup अंतिम सामना कुठे पार पडला? तर बार्बाडोस या ठिकाणी पार पडला. कोणत्या शहराला इंद्रनगरी म्हणून ओळखले जाते? तर अमरावती या शहराची ओळख आहे. ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतात? तर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी करतात ग्रामसेवकाची नेमणूक. भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची संख्या किती आहे? तर सात आहे. प्रभाकर साप्ताहिक कोणी सुरू केले? तर भाऊ महाजन यांनी सुरू केले आहे प्रभाकर साप्ताहिक. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? तर आचार्य विनोबा भावे हे आहेत. शक्तिस्थळ हे कोणाचे समाधीस्थळ आहे? तर इंदिरा गांधी यांचे समाधीस्थळ आहे शक्तिस्थळ. विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेली आहे. इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य कोण होते? तर दादाभाई नौरोजी होते. कोणत्या संतांची पदे शिखांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये आहेत? तर संत नामदेव यांचे आहे. शनी या ग्रहाचा शोध लावण्याची श्रेय कोणत्या शास्त्रज्ञास जाते? तर गॅलिलिओ या शास्त्रज्ञास जाते. शनी या ग्रहाचा त्यांनी शोध लावलेला आहे. चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा किती मिनिटे उशिरा उगवतो? तर पन्नास मिनिटे उशिरा उगवतो आदल्या दिवसापेक्षा. नेक्स्ट क्वेश्चन, तमिळनाडूमधील जड वाहनाचा कारखाना कुठे आहे? तर आवडीला आहे. अंतराळ संशोधन समिती एकोणीसशे एकसष्टला कोणाच्या अध्यक्षतेत सुरू झाली? तर विक्रम साराभाई यांच्या अध्यक्षतेखाली अंतराळ संशोधन समिती सुरू झाली आहे. माजलगाव धरण हे मातीचे धरण कोणत्या नदीवर व कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सिंदफणा नदीवरती आहे, बीड जिल्ह्यामध्ये. भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय पुरावा कायदा ऐवजी करण्यात आलेली नवीन कायदे कधी लागू करण्यात आले? तर हे कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आले आहे. वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण होता? तर नीरज चोप्रा हा आहे. भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या परिच्छेदामध्ये विस्तृत आहेत? तर एकावन्न अ मध्ये आहे. जी डी पीच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता आहे? तर जपान हा देश आहे.
कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना दुरुस्ती म्हणून केले जाते? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती याला म्हटलं जातं मिनी घटना दुरुस्ती. कथक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर उत्तर प्रदेश राज्याशी संबंधित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याची पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्हाला पंधरा रुपये पे करायचे आहेत या स्कॅनरवरती आणि या नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पेमेंटचा, तुम्हाला लगेच पी डी एफ पाठवली जाईल. मित्रांनो, तुम्हाला या पी डी एफची नक्कीच खूप मदत होईल, कारण परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत आहेत आणि तुमचा अभ्याससुद्धा चांगला होईल. त्यासाठीच पी डी एफ ज्यांना ज्यांना हवी आहे ते लगेच घेऊन टाका. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.